नमस्कार, bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत कास पठार पाहण्यासाठी. सातारा हिंदवी स्वराज्याची राजधानी असलेले हे शहर इतिहासासोबतच निसर्ग सौंदर्यांनी बहरलेले आहे. इथल्या बऱ्याच गोष्टी जगप्रसिद्ध आहेत. त्यापैकीच एक म्हणजेच महाराष्ट्राची व्हॅली ऑफ फ्लावर अर्थात कास पठार. आज आपण जाणार आहोत जगातल्या सगळ्यात सुंदर फुलांचा संग्रह ज्या ठिकाणी आहे त्या कास पठाराला भेट देण्यासाठी. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, फक्त साताराच नाही किंवा महाराष्ट्र किंवा देशभरातच नाही तर संपूर्ण जगभरामध्ये कास पठार प्रसिद्ध आहे. ते म्हणजे जगात कुठेही पाहायला मिळणार नाही अशी आपल्याला बरीच वेगवेगळ्या जातीची, वेगवेगळ्या रंगाची असंख्य फुलं आपल्याला कास पठारावरती पाहायला मिळतात. सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये अतिशय सुंदर अशी फुलं फुललेली आपल्याला पाहायला मिळतील. तर याच व्हिडिओमध्ये तुम्हाला कास पठारावरती कसे जायचे, कोणत्या महिन्यात फुले जास्त फुललेली असतात किंवा इथे तिकीट दर काय आहे, वेळ किती आहे, या सगळ्या गोष्टींची माहिती अगदी डिटेलमध्ये तुम्हाला या व्हिडिओमधून मिळून जाईल. सकाळी बरोबर 6 वाजता साताऱ्यातील या सुंदर घाट रस्त्यावरून आम्ही कास पठाराकडे जायला निघालो. जसे जसे आम्ही कास पठाराच्या जवळ जाऊ लागलो तसा तसा आजूबाजूचा निसर्ग पाहून पुरते भारावून गेलो. कास पठार जितका सुंदर तितकाच त्याच्या आजूबाजूचा परिसर देखील सुंदर आणि निसर्गरम्य आहे. कास पठारावरची फुले पाहायची असतील तर एकूण 4 गेट आहेत. यातल्या कुठल्याही गेटवरून आपल्याला तिकीट काढता येते. 150 रुपये प्रति व्यक्ती याप्रमाणे तिकीट घेऊन आम्ही या फुलांच्या दुनियेत प्रवेश केला. दरवर्षी सप्टेंबर किंवा ऑक्टोबर हे 2 महिने कास पठाराला येण्याचे बेस्ट टाइम आहेत. असा सुंदर असा मार्ग आहे आणि त्यावरून आपल्याला जावे लागते. साधारणतः पिवळ्या रंगाची जी मोस्टली आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतात ती फुले आपल्याला इथे जास्त पाहायला मिळतात. एकीकडे कास पठारावर मुक्तपणे वावरणारे वेगवेगळी रानफुलं तर दुसरीकडे याच फुलांवर हक्काने उड्या मारणारी कीटक आणि पशुपक्षी. किती सुंदर दृश्य होते ना.
सप्टेंबर महिन्यात कास पठारावर मोठ्या प्रमाणात फुललेल्या कारवी फुलांचा बहर किती छान दिसत आहे. पण इथे अनेक रंगांची फुले आपल्याला पाहायला मिळतात. अपेक्षेप्रमाणे इथे गर्दी खूप जास्त आहे. हा आहे मार्ग. इथून चालत चालत आपल्याला फुले पाहण्यास जावे लागते. इकडे पाहू शकता, याच्यातून आपण चालत जाऊयात. ही आहेत हिरवीगार झाडे. इथे एक झाड आहे. इथे गाईड्सही उपलब्ध असतात. पावसाळा संपताच निसर्ग हिरवी चादर पांघरतो. या हिरव्यागार निसर्गात रंगीबेरंगी फुलांची उधळण करणारं कास पठार दरवर्षी प्रत्येकालाच पाहावेसे वाटते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला पसरलेल्या पठारावरची फुलांची सुंदर दुनिया आपल्याला पाहायला मिळते. इथून पुढे आपण या ठिकाणी एक तळे पाहण्यासाठी जाणार आहोत आणि जाताना पाहू शकताय असा मार्ग आहे. दोन्ही बाजूला जाळी लावलेली आहे आणि मधून सुंदर असा मार्ग.
कास पठारावर असलेला हा कुमुदिनी तलाव. या तलावामध्ये लहान आकाराची लोटस कमळं फुललेली दिसून येतात. जवळजवळ 2 किलोमीटर चालत जावे लागते, तेव्हा आपण पाण्याच्या तळ्यापर्यंत जाऊन पोहोचतो. प्रत्येक वर्षी पावसाळ्यानंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात कास पठार फुलांनी बहरलेलं असतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.